तिकडे तीन कुस्त्या आणि इकडे दोन कुस्त्या, बरोबर दोन्ही आखाडे बरोबर चाललेत आता.
प्रशांत सुशांत तांबोळकर कुस्तीला ब्याण्णव किलो वजन गटातली कुस्ती सुरू झालेली आखाडा नंबर दोन वरती. महाराष्ट्र केसरी या स्पर्धेमध्ये सगळ्यात कमी वयामध्ये कोण महाराष्ट्र केसरी झाला असेल तर वयाच्या सोळाव्या वर्षी कैलासवासी युवराज पाटील कुस्ती सम्राट. सगळ्यात कमी वजनामध्ये महाराष्ट्र केसरी कोण असेल तर छोटा रावसाहेब मगर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी. सगळ्यात जादा वजन कोणाचं असेल तर विनोद चौगले पैलवान. आणि सगळ्यात कमी उंचीचा महाराष्ट्र केसरी समाधान घोडके. अशी महाराष्ट्र केसरीची परंपरा आहे. एकोणीसशे एकसष्ट सालापासून गदा देण्याची प्रथा चालू झाली. डोक्याला डोकं लावून पैलवान लढण्याचा आता जमाना संपलेला आहे. डोक्यातील विचारानं कुस्ती करा, गतिमान बना. सहा मिनिटाची कुस्ती आलेली आहे. त्याशिवाय मिळालेला आहे ब्लूला. ज्या उद्देशानं या कुस्ती स्पर्धेचं सेना केसरी माननीय महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सेना केसरी एकतीस लाखाचं बक्षीस, प्रथम क्रमांक पाच लाख रुपये, बुलेट गाडी, चांदीची गदा, नंबर दोन तीन लाख रुपये, नंबर नंबर दोन तीन लाख, नंबर तीन दोन लाख रुपये आणि नंबर चार एक लाख रुपये. याशिवाय विविध गटामध्ये जवळजवळ एकतीस लाखाचं बक्षीस. एवढी अशी भव्य दिव्य अशी ही स्पर्धा आज हांडेवाडी नगरीमध्ये या ठिकाणी माननीय प्रमोद नाना भानेगिरे साहेब यांच्या प्रयत्नातून या ठिकाणी दुसऱ्या दिवशीचं सायंकाळचं सत्र या ठिकाणी संपन्न होत आहे.
आणि प्रमोद नानांना साथ लाभलेले आहे माननीय उप महाराष्ट्र केसरी अशोक माने पैलवान मोतीबाग तालीम.
शंकर बनकर, शंकर बनकर सोलापूर विजयी. चला यानंतर अभिजित भोईर,
आणि चॅलेंज आलेला आहे. चॅलेंज या ठिकाणी स्वीकारलं जात आहे नवनाथजी ढमासर.
ऐका, अमोल जाधव, शहाजी जाधव, गणेश जाधव, नितीन गायकवाड. आखाडा खोदणारे हे कार्यकर्ते खरोखर त्यांचं कौतुक आहे. अमोल जाधव कुठे बसल्यात?
आणि
हा, अमोल जाधव, शहाजी जाधव, गणेश जाधव, नितीन गायकवाड.
चॅलेंज
ही सेवा म्हणून प्रत्येक व्यक्ती एक शक्ती आहे.
चॅलेंज शॉर्ट डिस्कशन मध्ये त्या ठिकाणी चर्चा करून चॅलेंज मागे दिले आहे. स्कोर आहे एक एक, रेड एक ब्लू एक. स्कोर आहे एक एक विश्रांतीपर्यंत. ज्ञानाचे ज्याप्रमाणे चार प्रकार आहेत, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद, त्याप्रमाणे कुस्ती देखील चार वेद आहेत. जामवंती कुस्ती, जरासंधी कुस्ती, भीमसेनी कुस्ती आणि हनुमंती कुस्ती. आणि समोर जी चाललेली कुस्ती आहे ती हनुमंती कुस्ती म्हणतात. प्रतिस्पर्ध्याच्या दोन्ही भुजा एका वेळेला मातीला लावण्याची जी पद्धत त्याला आपण हनुमंती कुस्ती म्हणतोय. आणि जामवंती कुस्ती, जरासंधी कुस्ती आणि भीमसेनी कुस्ती या पद्धती बंद झालेल्या आहेत. या पद्धतीमध्ये प्रतिस्पर्ध्याला ठार मारलं जायचं किंवा जायबंदी केलं जायचं, म्हणून या पद्धती बंद झाल्या. आणि प्रतिस्पर्ध्याला दोन्ही भुजा एका वेळेला आपल्या अंगातील कौशल्यानं या ठिकाणी लावण्याची जी पद्धत त्याला आपण हनुमंती कुस्ती म्हणतोय. म्हणून आपण हनुमंत त्याला वंदन करून टांग लावण्याचा सुंदर प्रयत्न अतुलचा आणि कब्जा मात्र या ठिकाणी सुशांत तांबोळकर. परत मध्यभागी कुस्तीला प्रारंभ होतोय. शरीर माध्य खलु धर्म साधनम या युक्तीप्रमाणे जर शरीर आपलं बलवान असेल तर कोणतीही विद्या आपल्याला प्राप्त करता येते.
ब्लूला पॅशिव्हिटी दिली, बरोबर का? हा,
मग ती विद्या शास्त्रीय असो, साहित्यिक असो.
एक एक कोचिंग करा, सगळेच कोचिंग करू नका.
म्हणून शरीर मजबूत असणं ही काळाची गरज आहे आणि त्याच्यासाठीच या ठिकाणी हा हट्टहास केला जातोय. कोचने खाली बसा, दोघंही उभा राहू नका, खाली खुर्चीवरती. राकेश खाली बसायचंय, रुपेश खाली बसून कोचिंग करा. सर्व नियमाचं पालन आपण करावं आणि या नियमाची देखील माहिती व्हावी, कोचना देखील व्हावी, याच्यासाठी हा प्रयत्न केला जातो आहे. काही नियम ग्रामीण भागातील मुलांना माहीत नसतात.
ओ सांभाळा सांभाळा, मध्ये घ्या.
एक गुण कधी दिला जातो, दोन गुण कधी दिले जातात, चार आणि पाच गुण कधी दिले जातात, याची माहिती या स्पर्धेच्या निमित्तानं ग्रामीण भागातील मुलांना होते.
एक एक सम समान, दोघांनाही एक एक गुण मिळालेला आहे. आता
हप्ते भरण्याचा प्रयत्न आहे अतुलचा. रामायण महाभारतामध्ये अनेक कुस्त्यांची उदाहरणं सध्या वाचायला मिळत आहेत. शारीरिक बळ आणि बुद्धिचातुर्य एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. शारीरिक बळाशिवाय बुद्धिचातुर्य लुळे पडते आणि बुद्धिचातुर्याशिवाय शारीरिक बळ हे थिटे पडते आहे. याचं उत्तम उदाहरण म्हणजे या ठिकाणी महाभारतातील जरासंध आणि भीमाच्या कुस्तीचं वर्णन सध्या आपल्याला वाचायला मिळत आहे. सुंदर असं वर्णन त्या ठिकाणी केलेलं आहे. भीम आणि जरासंध
स्क्रीन स्क्रीन जवळ.
हे दोन्ही बलाढ्य पैलवान होते आणि भीमाची आणि जरासंधाची कुस्ती सुरू झाल्यानंतर
हो शबास.
जरासंधाला परत पटाला लागण्याचा सुंदर प्रयत्न आहे आणि पहिला हाफ काय वेळ संपली का? आणि संपलेल्या कुस्तीमध्ये तांबडी पट्टी धारण केलेले सुशांत.